घरच्या घरी ताजे आणि फ्रेश असे केळीचे चिप्स आपण बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. आता पुढे नवरात्र पण येतच आहे, तर तुम्ही अशी कच्ची केळी आणून घरच्या घरी पाच ते सहा केळीमध्येच तुम्ही बघू शकता आपले चिप्स किती होणार आहे. बघा इथं माझ्या बोटाला लागलं होतं म्हणून मला मिस्टर केळी सोलून देत आहे आणि केळी काही जास्त नव्हती, पाच ते सहाच होती, म्हणून मग त्यांना म्हटलं सोलून द्या मला केळी. बघा असे केळीचे देठ काढून घ्यायचे आणि अशा बघा चाकूच्या साहाय्याने असे थोडेसे असे त्याला चिरा मारून घ्यायच्या, म्हणजे दोन तीन म्हणजे तो तुम्ही बघितला आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला केळी सोलायला अजिबात त्रास होणार नाही. बघू शकता इथं आपली पाच ते सहा केळी सोलून झालेली आहे. आता इथं बघा तेल मी तापवायला ठेवलं होतं केळी सोलेपर्यंत. आता इथं बघा मी तेल एकदम मस्त कडक गरम होऊ द्यायचं, तरच आपले चिप्स मस्त कुरकुरीत होणार आहे. आता अशी खिसणी घ्यायची, आपण वेफर्स वगैरे बनवतो, तुम्हाला उभे चिप्स करायचे तुम्ही उभे पाडा. आता मी गोल गोल बनवत आहे म्हणजे छान पण दिसतात, जास्त पण होतात. आणि बघा अशी खिसणी थोडी तेलावरच वर धरून असे चिप्स आपण पाडून घ्यायचे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि थोडंसं एक दोन ते तीन मिनटं हलवायचे नाही. आणि बघा आपल्याला लगेच कळतं की मस्त थोडेसे कडकपणा आलेला आहे. आणि असं बघा चाळणीने हलवत राहायचं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर एकाच केळीपासून बघू शकता किती चिप्स पडलेले आहे, किती छान झालेले आहे. तुम्ही नवरात्रीमध्ये सुद्धा असे चिप्स घरच्या घरी चांगल्या तेलामध्ये आपण फ्रेश केळीचे चिप्स बनवू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि केळीच्या भाजीची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनल चॅनलवर मी टाकलेली आहे. केळीची केळी कच्ची केळीपासून वडेसुद्धा मी टाकलेले आहे. तुम्ही नक्की जाऊन सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीला भेट द्या. आणि मी तुमच्याकरता दररोज नवनवीन रेसिपी घेऊन येते. जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा मी परत अजून चिप्स पाडून घेतलेले आहे केळीचे, तेलातच पाडायचे म्हणजे असे छान होतात. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर होत आहे. आणि गॅस मोठाच ठेवायचा. किती सुंदर बघू शकता, छान असे कडक होईपर्यंत तळू द्यायचे. आणि असं बघा छान असं तळून झाल्यानंतर तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर चिप्स असे छान काढून घ्यायचे. अगदी तुम्ही बघणार आहे एक सहा केळीमध्येच चिप्स किती होणार आहे आपले. आणि परत तेल थोडंसं तापू द्यायचं, लगेच टाकायची घाई करायची नाही. आता दुसरे पण मी टाकून घेतले होते आणि बघा मी काढून घेतले. आता बघा इतके आपले चिप्स झालेले आहे. आता त्याच्यावर थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे, थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही उपवास नसला तर चाट मसालाही वापरू शकता, थोडीशी जलजिरा वापरू शकतात, म्हणजे छान असं खट्टं मिठ्ठं तिखट छान लागतील आपले केळीचे चिप्स. आणि मस्त असे हलवून घ्यायचे.
किती सुंदर आहे. तुम तुम्ही मुलांना झटपट तुम्ही बनवून देऊ शकता. आणि मला कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि नक्की करून बघा. बनवल्यास मला नक्की सांगा कशी झाली म्हणून कच्ची केळीचे वेफर्स, चिप्स. आणि आपली रेसिपी आता झालेली आहे. किती चिप्स झालेले आहे बघू शकता तुम्ही. अतिशय घरचे बनवलेले ताजे फ्रेश खायलाही टेस्टी लागतात. तर मग उशीर कशाला करता आहे, नक्की केळी आणा आणि घरी चिप्स बनवून बघा. किती छान झालेले आहे, बघू शकता तुम्ही. नक्की ट्राय करा. श्री स्वामी समर्थ.